उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे. नळदुर्ग हा महाराष्ट्रातील भुईकोट किल्ल्यातील सर्वात मोठा किल्ला आहे. याची तटबंदी जवळजवळ 3 किलोमीटर लांब पसरलेली आहे. या तटबंदीत 114 बुरुज आहेत. महाराष्ट्राच्या गिरिदुर्ग, जलदुर्गांबरोबरच अनेक वैशिष्ट्यपूर्ण भुईदुर्ग किंवा भुईकोट किल्ले आहेत. या भुईकोट किल्ल्यांमध्ये महत्त्वाचा असा किल्ला म्हणजे नळदुर्ग किल्ला होय. नळदुर्ग किल्ल्यावर जाण्याचा मार्ग. नळदुर्ग हा किल्ला उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तुळजापूर तालुक्यात आहे. पुणे हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावर नळदुर्ग आहे. सोलापूरकडून हैदराबादकडे निघाल्यावर 50 किलोमीटर अंतरावर नळदुर्ग गाव लागते. तसेच हे नाव निजामशाही काळात देण्यात आले आहे. नंतर नळराजाने हा किल्ला काबीज केला व आलियाबादचे नाव बदलून नळदुर्ग हे नाव ठेवण्यात आले. नळदुर्ग किल्ल्याचा इतिहास. स्थानिक लोक नळदुर्गाचा इतिहास नळराजा व दमयंती राणी पर्यंत नेऊन पोहोचवितात. हा किल्ला कल्याणीचा चालुक्य राजाच्या ताब्यात होता. पुढे तो बहामनी सुलतानांच्या ताब्यामध्ये आला. बहामनी राजाची शकले उडाली व त्यातून ज्या शाह्या निर्माण झाल्या त्यामधील विजापूरच्या आदिलशाहीने नळदुर्गावर कब्जा मिळवला. पुढे औरंगजेब या मोगल बादशहाने नळदुर्ग जिंकला आणि त्याची जबाबदारी हैदराबादच्या निजामाकडे सोपवली. यानंतर बघूया गडावरील पाहण्यासारखे ठिकाणे. सध्याच्या नळदुर्ग किल्ल्याची उत्तम बांधणी आदिलशहाच्या काळामध्ये झालेली आहे. संरक्षणासाठी किल्ल्याच्या भोवती मोठ्या भागात खंदक आहे. त्याच्या आतल्या बाजूला दुहेरी तटबंदी आहे. किल्ल्याच्या बाजूच्या पठारावर रणमंडळ म्हणून तटबंदीने युक्त असा भाग आहे. रणमंडळ आणि नळदुर्ग यांच्यामध्ये असलेला खंदक खोल करण्यात आला असून त्यात पाणी आहे. हे पाणी बोरी नदीचा प्रवाह अडवून तो वळवून या खंदकात आणण्यात आला. हे पाणी कायम राहावे म्हणून रणमंडळ आणि नळदुर्ग यामध्ये धरणाच्या बंधाऱ्यासारखी भिंत बांधण्यात आली आहे. या भिंतीमुळे खंदकामध्ये कायमस्वरूपी पाणी साठून राहते. त्यामुळे या बाजूने शत्रूला किल्ल्यामध्ये शिरकाव करता येत नाही. खंदक आणि नदीचा प्रवाह याने अभेद्यता निर्माण करून आतमध्ये 100वर बुरुजांनी जोडलेली भक्कम तटबंदी आहे. वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या प्रकाराच्या बुरुजांचे बांधकाम आपल्याला दिसून येते. यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असलेला नवबुरुज आपल्या लक्षात राहतो. हैदराबाद महामार्गाच्या बाजूला असलेल्या तटबंदीमध्ये हा बुरुज आहे. या भल्या थोरल्या बुरुजाला 9 पाकळ्या आहेत. यामुळे याला नवबुरुज म्हणतात. असे बांधकाम इतरत्र कोठेही पाहायला मिळत नाही. नळदुर्ग किल्ल्यामधील जलमहाल असणारा बंधारा हे पर्यटकांचे आकर्षणाचे ठिकाण आहे. रणमंडळ आणि नळदुर्ग यांना जोडणाऱ्या बंधाऱ्यामध्ये जलमहाल आहे. हा बंधारा 19 ते 20 मीटर उंच आहे. बंधाऱ्यामध्ये 4 मजले आहेत. बंधाऱ्याच्या पोटातील या मजल्यामध्ये जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग आहे. बंधाऱ्याच्या पोटामध्ये अर्ध्या उंचीवर हा जलमहाल बांधलेला असून याच्या खिडक्या नक्षीदार महिरपीने सजवलेल्या आहेत. त्याच्या भिंतीवर फारशी लिपीतील शिलालेख आहे. शिलालेखात सांगितले आहे की जलमहालाकडे दृष्टी टाकल्यास मित्रांचे डोळे प्रसन्नतेने उजळतील, तर शत्रूच्या डोळ्यापुढे अंधारी येईल. पावसाळ्यामध्ये पाणी वाढल्यावर या बंधाऱ्यामधून वाहून जाण्यासाठी 2 मार्ग ठेवलेले असून त्यांना नर व मादी असे नावे आहेत. जामा मशीद. मुन्सिफ कोर्टच्या समोरील बाजूस एक मशीद असून ती जामा मशीद या नावाने ओळखली जाते. ही मशीद दगडी चौथऱ्यांवर बांधलेली आहे. या मशिदीच्या समोरील दर्शनी बाजूस 3 कमानी असून वरच्या बाजूस 4 मिनार व मध्यभागी घुमट आहे. या मशिदीवर भौमितिक पाने, फुले यांचे नक्षीकाम केलेले दिसते. अंबरखाना. अंबरखाना ही इमारत एकमजली असून ती आयताकृती आकाराची आहे. ही इमारत उत्तराभिमुख आहे. या अंबरखाना इमारतीच्या दर्शनी बाजूस कमानीयुक्त प्रवेशद्वार असून त्यापैकी 2 सध्या बांधकाम करून बंद केलेली दिसतात. याचा हॉल आकाराने मोठा व उंच आहे. या ठिकाणाचा वापर हत्तींच्या विश्रांतीसाठी करण्यात येत असे. अंबरखान्याच्या समोरील बाजूस पाण्याचे हौद असून ते सध्या पडझड झालेल्या स्थितीत आहेत. या पाण्याच्या हौदाशिवाय या ठिकाणी विहीर, पाणी साठविण्याची टाकी, पाण्याचे पाट आणि इतर संरचनाही आहेत. या पाणी साठविण्याच्या टाक्यांमधून हे पाणी किल्ल्यात असणारे रहिवाशी घरे, सरकारी कचेऱ्या, किल्ल्यातील बाग इत्यादींना पुरविण्यात येत असे. या सर्व संरचना पडझड झालेल्या अवस्थेत आहेत. मुन्सिफ कोर्ट. ही इमारत चौरस आकाराची आहे. यात अनेक दालने आहेत. या मुन्सिफ कोर्ट इमारतीच्या मध्यभागी मोकळे प्रांगण आहे. या इमारतीचा वापर या विभागाचा कमिशनर मुन्सिफ याचे कार्यालय म्हणून होत असे. नंतरच्या काळात या ठिकाणच्या काही खोल्यांचे तुरुंगात रूपांतर करण्यात आले होते. रंगमहाल. बारा इमाम इमारतीच्या पुढेच रंगमहाल ही इमारत आहे. या रंगमहालातील अनेक दालनांचा समावेश आहे. या ठिकाणी संगीत, नृत्य इत्यादी कार्यक्रम होत असे. या महालातच गोवळकोंड्याच्या राजकन्येशी दुसरा इब्राहिम आदिलशहाचा विवाह सोहळा थाटात झालेला होता. हमामखाना. रंगमहालाच्या दक्षिणेकडे 2 इमाम आहेत.
या हमामखान्याचा उपयोग राजघराण्यातील स्त्रियांच्या आंघोळीसाठी करण्यात येत असे. सध्या या हमामखान्यांची पडझड झालेली आहे. थडगे. हमामखान्याच्या जवळच दोन ब्रिटिशांची दोन लहान आकाराची थडगी आहेत. यातील उत्तरेकडील थडगे हे कर्नल मिडोज टेलर यांचे आहे, तर ही थडगी पूर्व पश्चिम अशी असून आयताकृती आहेत. ही थडगी दगडी सीमा भिंत बांधून बंदिस्त केलेली आहे. हत्ती तलाव. हत्ती तलाव हा आयताकृती आकाराचा आहे. हत्ती तलाव. हत्ती तलाव हा आयताकृती आकाराचा आहे. या तलावाच्या दक्षिण, पश्चिम व उत्तर बाजूची भिंत दगडांनी बांधलेली आहे. पूर्वेकडील बाजूस हत्तींना तलावात उतरण्यासाठी उतार ठेवलेले आहे. पश्चिम बाजूच्या दगडी भिंतीत पायऱ्यांची योजना केलेली आहे. या हत्ती तलावाचा उपयोग हत्तींना स्नान घालण्यासाठी करीत असत. बोटिंग व वॉटर स्पोर्ट. नळदुर्ग किल्ला येथे असणाऱ्या बोरी नदीच्या पात्रात पर्यटकांसाठी बोटिंगची सुविधा करण्यात येणार आहे. तसेच वॉटर स्पोर्टची सोयही उपलब्ध असणार आहे. नळदुर्ग हा किल्ला त्याची रचना, संरक्षण व्यवस्था, टेहाळणीचा उपळ्या बुरुज, त्यावरील लांब तोफ, दरवाजाचा वक्राकार मार्ग वगैरेंमुळे चांगलाच लक्षात राहतो. आज आपण नळदुर्ग या किल्ल्याची संपूर्ण माहिती अभ्यासली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रमैत्रिणींनो. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्याला.
मला तिथं काढायचा आहे फोटो.
कुठं? हा, तिथंच दादा, फोटोच तिथंच आहे खरं, कारण दोन्हीकडचं पाणी येतंय.
पण अरे पण ते खाली बोटीतून.